पलूस कडेगावची जनता हीच माझी ताकद, मतदारसंघाचा विकास हेच आपले ध्येय, आमदार डॉ. विश्वजीत कदम. वांगी तालुका कडेगाव येथे 1 कोटी 37 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन समारंभ संपन्न. गावातील विविध कार्यकारी सर्व सेवा सोसायटी नूतन इमारत व व्यापारी संकुल बांधकामाचे उद्घाटन उत्साहात संपन्न. वांगी हे गाव कदम कुटुंबावर प्रेम करणारे गाव. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब व माजी आमदार मोहनराव कदम दादा यांच्यावर गावाने जीवापाड प्रेम केले. गावाच्या विकास कामांच्या निधीसाठी मी कुठेही कमी पडणार नाही, भविष्यातही सर्वतोपरी निधी देऊ.
वांगीच्या सोसायटीच्या या नूतन इमारतीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी इथं उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे लाडके व लोकप्रिय खासदार सन्मान्य विशालदादा पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे कडेगाव तालुक्याचे नेते आणि डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याचे संचालक व सागरेश्वर सहकारी सूतगिरणीचे चेअरमन शांताराम बापू कदम, जिल्ह्याचे युवा नेते व भारतीय सहकारी बँकेचे संचालक डॉक्टर जितेश कदम, इथे उपस्थित असणारे आपल्या डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सन्मान्य दिलीप दादा, आपल्या वांगीच्या सरपंच सौभाग्यवती वंदनाताई सूर्यवंशी, आपल्या सोसायटीचे चेअरमन ज्यांच्या कारकिर्दीमध्ये आज हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीने होतोय ते सन्मान्य निवासरावजी सूर्यवंशी, व्हाईस चेअरमन सन्मान्य राजेंद्र औंधेजी, इथे आपल्या गावचे माजी सरपंच ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असे सन्मान्य डॉक्टर विजयरावजी होनमाने, इथे उपस्थित असणारे आजचे आपले सत्कार मूर्ती आणि ज्यांचा वाढदिवस आज आपण सर्वजण साजरा करतोय, ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज खरं बाबा सावकार जेवण देत आहेत, तुमचं जेवण राहिलंय, आदरणीय माळी भाऊ, या ठिकाणी गजाननजी पोद्दार, आदरणीय मोहिते सर, विजयरावजी मोहिते, मोहिते वडगावचे माजी सरपंच सुनीलरावजी जगदाळे अंबकचे नेते, या ठिकाणी बंटी कांबळे उपसरपंच, आपल्या गावचे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सोसायटीचे सर्व व्हाईस चेअरमन, संचालक, वांगी गावातील सर्व ग्रामस्थ, कार्यकर्ते, सर्व आमच्या माता भगिनी आणि उपस्थित माझे तरुण सहकारी आणि बंधूंनो, आज आपल्या सोसायटीच्या नूतन इमारतीचं उद्घाटन व गावात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जी विविध विकास कामं झालेली आहेत, अशा 1 कोटी 27 लाखाच्या विविध विकास कामांचं लोकार्पण सोहळा अनेक ठिकाणी भूमिपूजन आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने इथं संपन्न झालेलं आहे. आपलं सर्वांचं भाग्य आहे की आज या अत्यंत चांगल्या आणि एक महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी दुर्ग शर्करा योग म्हणजे आपल्या जिल्ह्याचे खासदार सन्मान्य विशालदादा आवर्जून या वांगी गावाच्या या महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांनी फार अत्यंत चांगलं आणि सविस्तर असं मनोगत व्यक्त केलं. एकंदरीत एखाद्या गावाच्या विकासामध्ये ग्रामपंचायतीच्या कामकाजाबरोबरच सोसायटीचं कामकाज तेवढंच महत्त्वाचं असतं आणि विशेष करून वांगीची सोसायटी ह्याला जवळजवळ 115हून अधिक वर्ष झालेली आहेत. स्वातंत्र्य पूर्वीच्या आधी स्थापन झालेली ही आपली सोसायटी आज या सोसायटीची उलाढाल जवळजवळ 19-20 कोटीपर्यंत पोहोचलेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने कर्ज वाटप करून सभासदांना डिव्हिडंड देऊन या ठिकाणी आज तुम्ही नाबार्डचं कमी व्याजदरात कर्ज असेल ते घेतल्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेचं जे काय सहकार्य आहे त्याच्या माध्यमातून आज सोसायटीची इमारत उभी केली. नुसती इमारत उभी केली नाही तर त्या सोसायटीमध्ये जे काय गाळे सुद्धा काढलेले आहेत, या गाळ्यातनं भाडे तत्वावर इथल्याच आपल्या गावातल्या लोकांना ते गाळे दिल्यानंतर आपल्या सोसायटीला इतर उत्पन्नाचं साधन कसं होईल ह्याचाही अत्यंत चांगला विचार आज सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांच्या सर्व संचालक सहकार्याने केलेला आहे. मला आपल्या सर्वांना इथं सांगायचं आहे की आज 2025च्या या सालामध्ये, या काळामध्ये आज आपल्या वांगीची सोसायटीची उलाढाल ही 19 कोटीपर्यंत पोहोचलेली आहे. पण हीच उलाढाल तब्बल 20 वर्षांपूर्वी आपल्या वांगी सोसायटीची किती होती? कदाचित माझे आकडे चुकत असतील तर मला चेअरमन आणि व्हाईस चेअरमन दुरुस्त करावं, कदाचित 2-3 कोटी ती उलाढाल असेल. 2-3 कोटीची उलाढाल असणाऱ्या आपल्या सोसायटीचे 25 वर्षामध्ये असं काय घडलं की आपली या सोसायटीची उलाढाल आता 19 कोटीपर्यंत पोहोचली? त्याचं कारण 14 लाख म्हणजे मी जरा जास्तच बोललो, परंतु जे घडलं ते म्हणजे आदरणीय पतंगरावजी कदम साहेब, आदरणीय मोहनराव कदम दादांनी जे या वांगी गावासाठी, जे या तालुक्यासाठी पाणी आणण्याचं जे काम साहेबांनी केलं ते पाणी या तालुक्यातल्या प्रत्येक गावापर्यंत आणि शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचलं, म्हणून या सोसायटीची उलाढाल आज 19 कोटीपर्यंत पोहोचली.
याची जाणीव आपण सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे. तालुका दुष्काळी होता, निसर्गाचा संघर्ष आपण सगळे करत होतो. या ठिकाणी कधी पाऊस पडायचा कधी पडत नव्हता. सातत्याने दुष्काळी पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांची मुळात शेतातनं जी उलाढाल व्हायला हवी होती, जे उत्पन्न आपल्याला हवं होतं तेच 25 वर्षापूर्वी कमी होतं. साहेबांना 85 नंतर 91ला आपण पुन्हा संधी दिली, साहेब पाटबंधारे शिक्षण मंत्री झाले आणि साहेबांना जे स्वप्न होतं की या तालुक्यात प्रत्येक गावापर्यंत इथे ताकारी टेंभूच्या माध्यमातून पाणी पोचलं पाहिजे, हे प्रत्यक्षपणे साहेबांनी स्वप्न साकार करण्याकरता धडाक्याने या ठिकाणी सातत्याने राज्य शासनाच्या तिजोरीतून पैसे आणण्याचं काम केलं. आणि 99 सालापासून जसे साहेब उद्योगमंत्री झाले, मंत्रिमंडळात जो साहेबांचा दबदबा होता त्याच्या माध्यमातून प्रत्येक बजेटमध्ये या ताकारी टेंभूच्या योजनेसाठी साहेबांनी तरतूद करून घेतली. आज तुम्ही पाहताय, मगाशी सहज आम्ही एका दुकानाचं उद्घाटन केलं, विशालजी होते, शांताराम बाबू, मी, जितेश, गावातली मंडळी होती. आणि ते उलाढाल म्हणजे आज दुकानांची, म्हणजे व्यवसाय करणारे सुखात जे दुकानदार आहेत त्यांची उलाढाल किती टक्क्यांनी वाढलेली आहे, किती प्रमाणात वाढली आहे ह्याचा सुद्धा बारीक विचार केला म्हणजे लोकांची खर्च करण्याची क्षमता वाढलेली. माणसांची खर्च करण्याची क्षमता केव्हा वाढते? जेव्हा त्याची उत्पन्न वाढतं तेव्हा त्याला खर्च करण्याची ताकद ही वाढत असते. आज दुकानदारांना, व्यवसाय करणाऱ्या लोकांना सुद्धा आज या गावातल्या उत्पन्नाचा वेगवेगळ्या पद्धतीने कसा लाभ होतो हे आपण ह्या ठिकाणी पाहिलेलं आहे. लांब केसाला मला आठवतं, काही महिन्यांपूर्वी मी एका मळ्यात आपल्याच एका कार्यकर्त्याच्या घरात वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला भेट दिली होती. म्हणजे ते घर पाहिल्यानंतर मला अभिमान वाटला, मला आनंद झाला की आमच्या कडेगाव तालुक्यातल्या वांगीसारख्या गावामध्ये आज एखाद्या मळ्यात एक चांगला शेती करणारा आमचा कार्यकर्ता जो चांगली शेती करतो, चांगलं पीक त्याच्या शेतातनं काढतो, आज त्यांनी भला मोठा बंगला त्या ठिकाणी त्याच्या हिमतीवर, त्याच्या कर्तृत्वाने आज या गावामध्ये आपल्या कुटुंबासाठी या ठिकाणी बांधलेला आहे. आणि हे पाहून मला मनापासून या ठिकाणी आनंद झाला की ही प्रगती, हा विकास हा साहेबांच्या दूरदृष्टीमुळे आज जे काही पाणी साहेब या ठिकाणी आणले, पाणी आणल्यानंतर जे काय आदरणीय मोहनराव कदम दादाने हा कारखाना हा वांगीच्या मातीमध्ये वांगीच्या लोकांनी जे काही पुढाकार केला, मदत केली, त्याच्यातनं जे काही कारखाना उभा केला त्या कारखान्याच्या माध्यमातून आज एवढा मोठा उद्योग या मातीत उभा राहिला. जितेशने उल्लेख केला, स्मारकही आपल्या मातीत उभं राहिलं. अशा अनेक गोष्टीमुळे आता वांगी हे गाव, पूर्वी जेव्हा मतदारसंघाला बेलोडी वांगी नाव होतं तेव्हा महाराष्ट्राच्या नकाशावर साहेबांनी नेलंच त्यांच्या कर्तृत्वाने. आता वांगी हे गाव खास करून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या नकाशावर नेण्याचं काम आज तुमच्या सर्व शेतकऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या कष्टामुळे आणि या कारखान्यामुळे आणि स्मारकामुळे होतं, याचा मनापासून या ठिकाणी मला आनंद आहे.
सोसायटी आज खरं मला चेअरमन व्हाईस चेअरमन तुमचं मनापासून कौतुक करायचंय. चांगली इमारत तुम्ही बांधली, कार्यालय मी पाहिलं, मीटिंग रूम पाहिली, गाळे बांधण्याची पद्धत बांधली, सगळं खरं चांगलं. तुम्ही आर्किटेक्ट, कॉन्ट्रॅक्टर ह्या लोकांचं मी मनापासून कौतुक करतो की तुम्ही चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी बांधकाम केलं. आज अनेक गोष्टी इथं सरपंचांनी मनोगत व्यक्त केलं आणि सरपंचांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की सातत्याने या गावावर आमचं सगळ्यांचं बारीक लक्ष होतं. साहेबांचं तर फार बारीक लक्ष होतं, जीव होता. दादा तर या ठिकाणी घरटी दादांचे संबंध राहिलेले आहेत. येता जाता कदम कुटुंबातलं सदस्य, मग ते दादा असतील, शांताराम बापू असेल, मी असेल, वांगी असेल, कुठल्याही कार्यकर्त्यांनी आमच्यापैकी कुणालाही फोन करावा आणि ह्या ना त्या निमित्ताने गावात कुणाचं कुणाचं येणं जाणं राहिले, असे नाती आणि संबंध या गावातल्या लोकांशी विशालराव आम्ही केले. खरं विशालराव तुमची चूक नाही, तुम्ही खासदार झाला, तुम्ही अनेकदा मला विशालजी म्हणाले की मला पलूस कडेगावचा दौरा करायचा आहे, लोकांचे आभार मानायचे आणि जे काय मताधिक्य तुम्हाला मिळालं ते नुसतं आम्ही लिफाफा दाखवलं म्हणून मिळालं नाही, तर लोकांमध्ये एक ईर्ष्या होती की जे काय विश्वजीत कदम आणि विशाल दोन व्ही जे एकत्र येऊन या ठिकाणी निवडणूक लढतायत, या निमित्ताने आता आम्हाला जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एक मेसेज द्यायचा आहे की ह्या मतदारसंघातनं आणि या जिल्ह्यातनं काँग्रेस पक्षाचा विचाराचा आमदार खासदार या ठिकाणी निवडून येईल. खरं सांगायचं म्हणलं तर विशालराव, सध्या इंडिया ऑस्ट्रेलियाची सिरीज ऑस्ट्रेलियामध्ये चालू आहे, वन डेची 50 ओव्हरचं वन डे, त्या 3 मॅचेसची सिरीज होती, म्हणजे कुणीतरी 2 मॅचेस जिंकलं की सिरीज जिंकली. झालं काय, 2 मॅचेस आपण हरलो, शेवटच्या मॅच मध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली दोघांनी सेंचुरी मारली, तशी तुमची माझी अवस्था झाली. तुम्ही सेंचुरी मारली जिंकून, मी विधानसभेत सेंचुरी मारली, पण झाली सिरीजच गेली. महाराष्ट्रात झालं काय झालं काय कळणार आम्हाला. आता आमचे नेते राहुलजी गांधी रोज पुरावा काढतायत. एखादा घरात तर परवा मी सुद्धा बारीक त्याचा अभ्यास करत होतो, विशालराव 10 बाय 10च्या घरामध्ये 250 मत, अरे का म्हणजे कशी ती माणसं राहत होती. आमचा आम्हाला सुचना, इलेक्शन कमिशनला कसं सुचलं की ह्या 10 बाय 10च्या घरात 250 मतं राहतात, ती नावं ते पत्ता एकच पत्ता. आणि त्या घरात तिथं एक दिवशी चॅनलवाले गेले, म्हणजे आपण जरा आता राहुलजी बोलतायत ते किती सत्य पाहूयात, आणि त्यांनी डोळ्यांनी पाहिलं की 10 बाय 10च्या घरामध्ये 250 लोक राहतात, अशी कागदपत्र करून हे मतदार याद्यांचा घोळ झालेला आहे. महाराष्ट्रात झालं, देशात होतंय रोज. आता त्याच्यावर या ठिकाणी महाराष्ट्रात सुद्धा आदरणीय ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव साहेब, राज ठाकरे, काँग्रेसचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरजी असतील, सगळी माणसं आज ही एकत्र का होत आहेत? ही होत आहेत एकत्र कारण लोकशाही टिकली पाहिजे.
जर तुम्हाला उद्या कोणी जाणीव करून दिली की तुम्ही टाकलेलं मत हे तुम्ही टाकलंच नव्हतं, भलत्यानेच टाकलं आणि भलत्यालाच मिळालं, तर ज्या स्वातंत्र्य लढ्यासाठी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी आज प्राणाची आहुती दिली ते स्वातंत्र्य व्यर्थ गेलं, अशी दुर्दैवानी जाणीव एक दिवशी आपल्याला येईल. ती जाणीव येऊ नये, तो दिवस आपल्या भारताच्या इतिहासामध्ये आणि भविष्यकाळात येऊ नये, म्हणून आज या ठिकाणी आज लोकशाही टिकवण्याकरता एक वेगळी लढाई आज सगळे लोक या ठिकाणी ताकदीने करतायत. आणि म्हणून मला खात्री आहे, सत्ता आहे, सरकार आहे, पुन्हा कधी कधी काळजी वाटते, अस्वस्थता वाटते, पुढं काय होईल, मग सत्तेत म्हणून काहीतरी आता आमच्या डॉक्टरांनी आज परखडपणे अत्यंत चांगली बॅटिंग केली. काय काही लोक सत्तेचा मोह येतात आणि पळून जातात, हरकत नाही. छत्रपती शिवरायांना जर सुद्धा तो मोह असता, मावळ्यांना मोह असता, तर औरंगजेबाच्या दरबारात ही कधी जाऊन बसले नसते. लक्षात ठेवा, समाज आणि इतिहास त्याला साक्ष आहे, जो अन्यायाविरुद्ध लढतो समाज त्याच्या पाठीशी उभा राहतो. आणि म्हणून या ठिकाणी ही लढाई आज विशाल पाटील खासदार म्हणून आज जिल्ह्यातला आवाज दिल्लीमध्ये उठवत आहेत. आम्ही सगळे जी काय महाराष्ट्रातल्या आपल्या सर्वसामान्य लोकांचा, शेतकऱ्यांचा आवाज या ठिकाणी आम्ही आज विधिमंडळात लढतोय. शेतकऱ्यांना अतिवृष्टी होतीये म्हणून कर्जमाफी झाली पाहिजे. 6 महिने झाले आज पाऊस पडतोय. तुम्हाला आठवतं की नाही मला माहित नाही, मला आठवतं 13 मेला पहिला पाऊस पडला होता. 13 मेला मला तारीख आठवती. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, आज 6 महिने झाले सातत्याने पाऊस पडलाय. विदर्भात अतिवृष्टी झाली, पूर आला, मराठवाड्यात कधी नव्हे ते पूर आला आणि आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी हे देशोधडीला लागले. आज अनेकांचं शेतीचं पिकांचं नुकसान झालं. पण सरकार एकच म्हणतं की आता तुम्ही काही आम्हाला विचारायचं नाही की आम्ही लाडक्या बहिणीला पैसे दिले. लाडक्या बहिणीला देणं तुम्ही काय कुणी खिशातने दिले नाही, लोकांचे पैसे जे ह्या आणि त्या टॅक्सच्या माध्यमातून गोळा केले तेच पैसे आज तुम्ही या आपल्या सर्वसामान्य आमच्या माता भगिनींना दिले. आम्हाला त्याचा आनंद आहे. पण त्याचा अर्थ की शेतकऱ्यांना आणि लोकांना असं वाऱ्यावर सोडणं हे तुमचं या ठिकाणी महाराष्ट्र पाप सहन करणार नाही. बोलण्यासारखं बरंच आहे. मला एवढंच सांगायचंय डॉक्टर, या गावात खरंय जीवापाड प्रेम साहेबांनी दादांनी आम्ही पण केलं. या गावातल्या जवळजवळ एक 30-40 नोकऱ्या तर मी लावल्या असतील, हजारो मुलांना ऍडमिशन फी सवलत मी दिली असेल. पण ऍडमिशन होतं, नोकरी होती, फी सवलत होती, नंतर माणसं का बिघडतात आम्हाला कळत नाही. जरा वेगळ्या पद्धतीने आम्हाला काम करावं लागेल ह्याची सुद्धा जाणीव या विधानसभेनंतर मला झाली आहे. ते कसं काम करायचं येणारा भविष्यकाळ सांगेल, आता मी सांगणार नाही. परंतु एवढं नक्की डॉक्टर की जर एखाद्याचं खरं नेहमी लोक म्हणतात ओढी कुटुंब रोजगार लागली, ओढ्यांना शिक्षण दिलं दिलं, साहेबांचा उदारपण होतं, बहुजन समाज शिकला पाहिजे, स्वतःच्या पायावर कर्तृत्वाने उभं राहिलं पाहिजे, त्यासाठी साहेबांनी भारतीय विद्यापीठ उभं केलं. भारतीय विद्यापीठाचा एक पदाधिकारी म्हणून ते पुढं काम सातत्याने चालू राहील, पण आता जबाबदारी सुद्धा आलेली आहे. म्हणून आपल्या सर्वांना सांगायचंय मला की हे काम करत असताना आज खऱ्या अर्थाने जो जातीवंत आहे, जो प्रामाणिक आहे, अशा कार्यकर्ता अधिक ताकद आणि न्याय देण्याची भूमिका या पुढील काळात निश्चितपणे माझी राहील. आणि जे असं चुकीचं वागतात त्यांच्याशी काय करायचं आपण ठरवायचं. कारण आज काय चुकतं मला सांगा. कारखाना आपण कष्टातनं उभं केला, दादांनी साहेबांनी कष्ट घेतले, उच्चांकी दर सातत्याने 5 वर्ष किंवा अनेक वर्षापासून देण्याचं काम या केलं, विकासाची कामं होत आहेत. आज माझा फंड होता, दादांचा फंड होता, राज्यमंत्री म्हणून मी लाखो आणि कोट्यावधी रुपयाचा निधी दोन्ही तालुक्यांमध्ये आणला. त्याच्या पलीकडे जाऊन आज ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीची विकास कामं आपलीच ग्रामपंचायत सदस्य आणि बॉडी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करते. आज गावात या ठिकाणी विकास कामं सातत्याने होत आहेत. जितेश रावनी उल्लेख केला की 32 मळे या गावात आहेत. माझं एकच भाग्य समजतो की 32 नेते नाहीत, आहेत थोडेफार, म्हणजे 32च्या जवळ गेलो आपण, पण थोडं तरी नाही गाठले. पण आहेत सगळी जी आहेत ती जोराने काम करणारी माणसं आहेत. प्रत्येक जण आपल्या मळ्यात करत असेल, पण वॉर्डात करत असेल, पण समाजात करत असेल, या सगळ्याची जाणीव आम्हा सगळ्यांना आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आज सोसायटीचा अत्यंत चांगला कार्यक्रम आणि तुम्ही चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालकांनी जय्यत तयारी केली, पण होऊ दे आता काय, पावसाला शेवटी निसर्गाचं हे कुणाच्या हातात नाही. आणि म्हणून निश्चितपणे येणाऱ्या दिवसात विशालजी तुम्ही निश्चित राहा. वांगी एकदा हे गाव तसं भारी आहे, एकदा एका पाठीशी उभं राहिलं ना तुम्हालाच नाही मला सुद्धा उच्चांकी मतदान देण्याचं काम या वांगीकरांनी केलंय. आणि ते मनापासून आहे, ते वेड प्रेम आहे. एकदा प्रेमात पडली की माणसं प्रेमात पडतात, अशी माणसं आहे ही सगळी. आणि म्हणून तुम्हाला खात्रीने सांगतो की आता तर आम्ही वेगळा चंग बांधलाय की आता पुढच्या आम्हाला आणखी लीड तोडायचा आहे. आणि तो लीड तेवढ्या करता जे काय तुम्ही सारखं मोठ्या मनाने सांगितलं की मी नुसता फंड बापूंकडे यादी देत असतो. शांताराम बापू, हे बापू तुम्ही आता हा माझे 2 कोटी आहेत, हे 2 कोटी तुम्ही कडेगाव तालुक्यात वाटून टाका, 1 कोटी आले वाटून टाका. बापूंची आमची जितेशची चर्चा होते, ज्या गावांची जशी मागणी आहे, ज्या गावांचं जसं प्राधान्य आहे, तिथं थोडं वेगवेगळ्या पद्धतीचा फंड कमी जास्त होत असतो, तिथं आम्ही तुमचा देण्याचं काम करतो. आणि याचाही बाण ठेवतो की ज्यांनी तुम्हाला जास्त मताधिक्य दिलंय त्यांना तुमच्या फंडाच्या माध्यमातून कसा जास्तीत जास्त न्याय देता येईल. म्हणून मला सांगायचंय की हे काम आपल्या सगळ्यांचं सातत्याने आमचं चालू राहील. आज तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात आणि सोसायटीच्या लोकांनी, गावातल्या कार्यकर्त्यांनी, सरपंचांनी, सर्व मंडळींनी, नेत्यांनी आज अत्यंत कष्टाने हा कार्यक्रमाची जय्यत तयारी केली, त्याबद्दल सुद्धा तुमच्या सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि सोसायटीच्या सर्व आमच्या संचालकांना, पदाधिकाऱ्यांना आज या शुभेच्छा देतो. सरपंचांनाही मी ग्वाही देतो की तुम्ही काही गोष्टी आज सांगितल्या की थोडी थोडी कामं राहिलेली आहेत, ती कामं वांगीच्या बाबतीत मी सांगेन, वांगीचं काम कधीही शिल्लक राहणार नाही हे मी तुम्हाला निश्चितपणे आज विश्वास देतो. आणि त्यासाठी आज जे काय तुमची थोडी जी काय अपेक्षा असेल ती येणाऱ्या दिवसात मी कशा पद्धतीने ती पूर्ण करू शकतो हा प्रयत्न मी निश्चितपणे आपल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि पुन्हा एकदा माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.